सकाळी उठलो, गाडी घेऊन मारुतीचं दर्शन करून थेट गेलो आप्पाचे पोहे खायला. आप्पाचे पोहे तयार करून चालू होते. मस्त गरम गरम एक प्लेट पोहे घेतले, खाल्ले तिथेच आणि चार प्लेट पार्सल घेऊन निघालो साईटवर मामाला द्यायला. पार्सल घेतलं, विठ्ठल माझ्या हातात दिलं. नंतर लगेच लेकराला घेऊन मामाच्या शाळेत सोडलं. लगेच घरी निघालो, पेट्रोल टाकलं, लगेच शेताला निघालो, गाडी घेतली. कोळपे आणायचे होते, कोळपे आणले. दुपारपर्यंत थोडं पाणी पिण्यासाठी थांबलो. पाणी पिलं का लगेच बैल चरायला सोडले. बैलाला पाणी पाजून आणलं. लगेच मग सांच्यापारी कोळपे कंप्लीट झाली की घरला निघालो. घरला आलो, घरी थोडंसं स्टेबल झालो, फ्रेश झालो आणि निघालोच होतो की तेवढ्यात साहेबाचा फोन आला की जाऊ नको बा, आता सरपंचाचा बड्डे आहे, खिचडीचा बेत होता. तेवढ्यात सरपंचाची अशी कडक एंट्री झाली, फटाके बिटाके वाजून.
हो देश हा शिवरायांचा, ज्योती शाहू भीमरावांचा. हो देश हा शिवरायांचा, ज्योती शाहू भीमरावांचा, पुण्यश्लोक अहिल्याचा, चांद बीबी सावित्रीचा. हो सळसळत्या रक्ताचा अन महिलांच्या हक्काचा, निधड्या शूर जवानांचा, शेतकरी अन मजुरांचा, महाराष्ट्र तुला मुजरा. राष्ट्रवादी.
आम्ही पण थोडं फोटोशूट करून घेतलं. तहसीलदार रामराम करून जेवायला बसले. त्यानंतर आम्ही पण जेवण घेतलं आणि मला पण उशीर होत होता, मी पण निघून घेतलं. याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.